थंड पाणी लागतंय. चॅलेंज केलंय ना, यांना पोहता येत नाही. बघ, मला म्हणतात दाखवतो तिला पोहून आता.
मोबाईल घेऊन असं व्हायचं.
मम्मी, तू कायाकिंग कर.
कुयाकिंग कर.
बबलू, तू घेऊन जा तिला. कायाकिंग काय असतं सांग ना मम्मीला.
सांगितलं ना, अशी बोट असते, त्याच्यामधनं खालनं पाय टाकायचे असतात.
हा. बिग बॉस चाहते हैं वो क्रिकेट बंद करे और पूल में जाके डुबे. पप्पा, तुम्ही राहू शकता का मम्मी सोबत असं 90 दिवस? नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे मोनिका परब कुबल आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे वाजलेत 6:15 आणि आम्ही निघालोय कुठेतरी फिरायला. Mahabaleshwar Tapola ला चाललोय आम्ही आणि आमच्यासोबत आहे मम्मी पप्पा. इकडे संतोष आहे, गाडी चालवतोय. मागे एकदम लास्ट रो मध्ये श्लोक बसलेला आहे. मध्ये त्याने जागा सोडली आहे मम्मी पप्पा आणि तेजससाठी. ओके, सो तिथे एका रिसॉर्टला जाणार आहे आम्ही. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आता मम्मी पप्पांना पिकअप करतो आधी आणि नंतर मग तुम्हाला भेटते परत. उवा झालात का? डोकं खाजवतोय. मग कुठं चालला?
झोपायला येतो तो.
कुठं चालला?
काय?
हा,
बीचवर.
कुठे सांग की.
बीचवर नाही,
खूप बोलत होतास ना मगाशी.
Tapola ला.
कशाला?
Swimmingpool दाखवणार आहे बाबांना.
तोंड बंद कर.
हम्म.
तोंडात पाणी जाणार, पाणी जाणार तोंडात.
आंघोळ करायला स्विमिंग पूलला.
घरात आंघोळ करायला पाणी नाही का? स्विमिंग पूलला चालला आंघोळ करायला?
नाही,
गरम गरम पाणी आंघोळ केली.
घरात पाणी नाहीये.
मिसळ खायला थांबलोय ऑस्करवाडी मिसळला. ए, तू भाऊबीजेचं गिफ्ट आधीच काय घातलं? भाऊबीज व्हायच्या आधीच
तर सगळ्यांना सांग.
ते घातलंय काय?
काय घातलं मी?
काय
ते भाऊबीज नव्हतं, ते पप्पांनी दिलंय मला.
भाऊबीजेचच आहे
ते पण तुझं दाखव की, तुझं दाखव ना, तुझं दाखव.
तुझे भाऊबीज सगळे पेंडिंग आहेत. जेव्हा कामाला लागशील तेव्हा सगळे वसूल करणार आहे.
ते नाही देणार मी, चॉकलेटचे डबे देणार डायरेक्ट स्वीटचे.
पप्पा देतात ना सध्या.
चॉकलेटचा डब्बा मी देईन तुला.
मी फराळ दे.
ते पप्पांनी घेतलंय.
ते भाऊबीजेचच आहे.
हे भाऊबीजेचं नाहीये, हे पप्पांनी दिलंय मला.
ए, कशाला कशाला काय आता?
मिसळ थाळी ऑर्डर केली आम्ही.
हे बघ काय
तिथे गाडी लावली.
तूच ओढत होतो ना आता.
घे तुला काय पाहिजे ते घे.
मिसळ खाऊन झाली, आता बसले तिकडे. मस्त भारी वाटतं ना इथे.
हा.
कशा झाडे? चिंचेच झाडे वाटतं.
नाही, पांघरात.
काय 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 काय?
फिल्टर करून बोरिंगचं पाणी फिल्टर करून भरतात म्हणून
एक मिनिट,
हो हो ग हो, मला
कोण म्हणे
पप्पा सांगतो.
माहिती आहे.
असं? कसं कोणी सांगितलं तुम्हाला हे?
हो. हो.
ओ, सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन सांगा.
काय?
कुठून समजलं तुम्हाला ते सांगा.
कुठून त्या?
आम्ही पोहोचलो इथे रिसॉर्टला. तुम्हाला रूम दाखवते, खूप मस्त. म्हणजे मागच्या वेळेस जे शिवसृष्टी होतं म्हणजे ते पण आहेत रूम्स तिकडे. त्यांनी अजून थोडं अपग्रेड केलं आहे त्यांच्या फॅसिलिटीजमध्ये. म्हणजे नवीन प्रॉपर्टी शेजारीच बनवली आहे त्यांनी. खूपच म्हणजे लक्झुरियस म्हणू शकता तुम्ही आणि खूप चांगलं क्लीनलीनेस हे ते सगळं तिकडे पण होतं, इथे पण आहे. तर तुम्हाला रूम दाखवते आधी आणि नंतर मग रिसॉर्ट तर तुम्ही पाहिलंच आहे मागच्या व्लॉगमध्ये, पण आत्ता तुम्हाला रूम दाखवते मी. तर असे इथे रूम्स आहेत, वरती पण रूम्स आहेत वाटतं. आम्ही चप्पल बाहेर काढून रूममध्ये गेलो आहे. कॉपी नाही केली आम्ही सूरज चव्हाणची, आम्हाला पण आहेत संस्कार. सगळे म्हणतील नाही तर सूरज चव्हाणची कॉपी केली का बबल्या, सूरज चव्हाणची कॉपी केली का म्हणतील. हा टॉयलेट आहे, खूप मोठा टॉयलेट बाथरूम. अरे ते आता ती अंकिता वालावलकर पण त्या दिवशी त्या हॉटेलमध्ये चप्पल काढून गेली ना, तर सगळे तिला बोलतात हा सूरजची कॉपी, सूरजची कॉपी.
हा.
तर मी आता बाहेर चप्पल काढलेले दाखवले ना, म्हटलं आम्ही सूरजची कॉपी नाही केली आहे, ते आमचे स्वतःचे. सो असा रूम आहे.
माझ्या चप्पल आत चोरी जाईल.
कोण चोरणार तुझं चप्पल? सिरियसली तुझं चप्पल कोण चोरून नेईल? हे असे मस्त मोठे दोन बेड्स आहेत आणि फॅमिलीसाठी ॲक्च्युली खूप चांगलं आहे. म्हणजे ज्यांना एकत्र राहायचं असेल ना, येऊन टाईम स्पेंड करायचं असेल त्यांना खूप मस्त आणि खूप मोठी स्पेशियस अशी रूम आहे. झोपलेल्या माणसांना इग्नोर करा. बाल्कनी दाखवते केवढी मोठी आहे बघा बाल्कनी. ही बघा केवढी मोठी बाल्कनी आहे आणि बाल्कनीचा व्ह्यू दाखवते. इथून कोयना बॅकवॉटर्स दिसतं. सो असा काहीसा व्ह्यू आहे.
करावं मस्त
मम्मा
ए
मजा येईल.
सील पॅक असतं खाली.
मम्मी, मम्मी तू कायाकिंग कर.
कुयाकिंग कर.
बबलू तू घेऊन जा तिला कायाकिंगला.
हम्म.
कायाकिंग मध्ये मम्मीला उडवून बोल.
कायाकिंग काय असतं सांग ना मम्मीला.
सांगितलं ना, अशी बोट असते, त्याच्यामधनं खालनं पाय टाकायचे असतात आणि असे पाय मारायचे असतात खालनं पोहायला,
हा, खालनं पाय टाकायचे असतात म्हणजे,
बदकासारखे बदकासारखे.
बदकासारखे.
आणि पाणी बोटमध्ये आलं तर?
डुबून
पाणी बोट मध्ये नाही
दुसरा होल
जाईल, डुबून
येत.
मारायचा तर पाणी
जाईल,
<laughs> तिकडे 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 ते सांगतायत, तिकडे ते
बाहेर जाईल.
डुबून जाईल
सांगतायत,
ये कौन सा इंजीनियरिंग है भाई,
बोट, बोट डुबून जाईल.
ते ते तिकडे सांगतायत, तिकडे
ये कौन सा इंजीनियरिंग है भाई?
शेजार,
सांगतायत.
मैंने तो सुना था तूने मैकेनिकल किया है.
अरे ऐक ना, एका होल मधून पाणी आज आलं तर दुसरा होल मारलं की बाहेर जाणार ना.
आणि जर होल मारलंच नाही तर उडून जाईल बोट.
आता काय कॅमेरामध्ये तोंड घालतोस? तुम्ही बिग बॉसच्या घरात आहेत. बिग बॉस चाहते हैं वो क्रिकेट बंद करे और पूल में जाके डूबे.
भाऊचा धक्का कुठे गाडी लावली तिकडे का?
काय?
भाऊचा धक्का गाडी लावली तिकडे.
हा भाऊचा धक्का गाडीच्या पार्किंगच्या इथे.
अरे बापरे.
तुम्ही पप्पा तुम्ही राहू शकता का मम्मी सोबत असं 90 दिवस?
सांगतो मोनिका.
आज पाडवा आहे तर मम्मी विचारते इकडे आपल्याला काय बत्ती वगैरे मिळणार नाही का ओवाळण्यासाठी?
बत्ती नाही का
पप्पा काय म्हणतात
असा असा मोबाईल
दिव्यांच्या?
म्हणजे
मोबाईल
तेवढाच काहीतरी
दिवा.
घ्यायचा, मोबाईल
दिल्यानी तर दिल्यानी.
पप्पा काय बोलतात मग?
मोबाईल घेऊन असं ओवाळायचं. युट्यूबला असेल ना.
हा, मोबाईल मध्ये बत्ती आहे, ती काढतोय.
ओ बत्तीने नसतात ओवाळत, दिव्याने ओवाळत असतात.
हा, मग ते तेच तेच मी तेवढंच सांगितलंय तुला.
बत्ती.
ही बघा, इथं आली समई.
हा, ते बघ काढलं, पण ते थोडं ओवाळलं तरी खूप झालं.
हा,
एक काम कर ना, अख्खी थाळीच मिळते का बघ ना, त्यात हळदी कुंकू वगैरे पण असायला पाहिजे.
कारण तिला 60% मोबाईल आणि 40% माणसं आहेत तिच्या बरोबर.
अरे अरे अरे, हे कट करायचंय का ठेवायचंय व्हिडिओ मध्ये?
काय व्हिडिओ बनवते?
कशाला कट करायचं?
त्यांना माहितच नाही व्हिडिओ बनवते ते.
अरे बापरे.
ठीक ना, देशी इंडियन मॉम टेकिंग फराळ एव्हरीवेअर.
फराळ करते गाडीत फराळ, इकडे फराळ आहे, तिकडे
फराळ घेऊन आली
दिवाळीचा फराळ.
फराळ.
आणि म्हणते फराळ खावा इकडे पण.
फराळ फराळ म्हणजे काय आणलं काय नक्की?
आ! आ!
ए दाखव रे बबलू काय आणले फराळ.
घे.
हे तर काय मॅच बघायलाच आलेत वाटतं. काय त्या मॅच.
पुढे कोण असणार?
पूल मध्ये आलोय आम्ही. मस्त असा इन्फिनिटी पूल आहे. रात्रीच्या वेळेस खूप छान वाटेल. तिकडे परत बॅकवॉटर्स दिसत आहेत आणि इकडे ते रूम्स आहेत.
टकल्या.
इकडे वर पण सेल्फी पॉइंट्स वगैरे खूप काय काय आहे ते मी दाखवेन तुम्हाला नंतर.
नाही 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 नाही
चला की थंड पाणी लागतंय.
नाही, मी पोहणार आहे, मी पोहतो.
तिने तुम्हाला चॅलेंज केलं ना, तुम्हाला पोहता येत नाही म्हणून.
दाखवतो ना पोहून तुला.
ए चॅलेंज केलंय ना, यांना पोहता येत नाही. बघ मला म्हणतात दाखवतो तिला पोहून आता. बापरे खूप खोल आहे. म्हणजे तिकडून तिकडून असं कमी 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 आणि जास्त असं आहे ते.
बरंच आहे,
तिकडं जाऊ नको.
बरंच आहे.
बापरे
काय नाही बघ,
हा,
गार आहे पाणी.
गार आहे पाणी. ए बबलू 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 नको बबलू, तिकडेच राहू दे त्याला. नको ना पण मस्करी कशाला. मी मस्त पाण्यात पाय टाकून बस. <laughs> तू चॅलेंज केलं ना त्यांना, तर आता ते पूर्ण करणं गरजेचं आहे.
नाही, मी
आज जात नाही ते
मी घालणार आता मी जातो.
माझं काढा तिकडे येते.
ते बघ ते बघ रेन डान्स, <laughs>
ए, बंद या.
छोटा रेन डान्स. मस्त,
इकडे दाखवतो बघ.
खूप छान क्लायमेट आहे इथे. मस्त प्लेझेंट वाटतंय एकदम शांत. संध्याकाळी अजून छान वाटेल. बोटिंगला नेणार आहेत आम्हाला तिकडे. काय काय काय
इथे अजून जातो पाण्यातून.
पाण्यात काढलं.
<coughs> गोप्रो घेऊन येऊ का?
इथून ये ना.
फोन टाक की फोनला काय होत नाही.
नाही नाही, येणार आहे का फोन टाक की.
मला टाक काय ना होत.
चल
गोपुर नाही आणला.
नको ना, इथून काढ, वरून दिसणार.
गोप्रो आहे, नंतर संध्याकाळी बघू गोप्रो.
काय उडी मारलीये, वा.
लाईफ जॅकेट घालते तो बघ.
हा घालू दे, चांगलंय.
पाण्यात नका पाण्यात.
ओव्हर कॉन्फिडन्स पेक्षा ते चांगलंय.
त्यांनी दिले
एनी टाइम. दिलं नाही, तिथेच आहेत, दोन आहेत, मला पण लागेल.
लाईफ जॅकेट.
जाऊ का?
हा जावा जावा, कधी येता परत?
पण दोघं पण थांबा. ए थांब,
ते का बुडतला गप माका धरून राहशील.
तुमका नाही धरून. चला स्टार्ट. ए इकडून असं कोण येऊ दे ना, इकडे या.
माझा फोन दे मोनिका.
ए नको ती नाटक, तिकडून घे ग,
हा चला चला.
हा चल बाजूला.
थांब. नाही थांबा. हा चला,
अरे बापरे, हो बाहेर या लवकर. तुला काय वाटलं फक्त तुलाच पोहता येतं?
एवढा वेळ तरी राहिलो पाण्यात. काय
तिथे बेबी पूल पण आहे.
आता हा असा पाण्यावर बघ काढतो. हा
हा कर्तब दाखवतेत वेगवेगळे. ए श्लोक, श्लोक नको तिकडे.
तू इकडे कुठे येडा, पाणी आहे भरपूर.
हा
पहिलं नाहीच भरपूर हे करू, पण आता आता कसं खूप वर्ष झाली ना, त्याच्यामुळे दम लागतो जरा.
पप्पा काय करतात? पप्पा उडी मारायला ट्राय कर.
मी पण मारतो.
वाटलंच होतं मला उडी मारतो हा म्हणे.
पाय वर करा, उडी मारताना.
पाय वर करून उडी कशी मारणार?
15.
उडी मारल्यावर पाय वर करा.
हा मारा.
मारा.
अरे बापरे,
ते सूर्यामुळे दिसत नाही.
व्हॉलीबॉल खेळतायत पप्पा, खूप व्हॉलीबॉल खेळायच्या आधी.
सूर्य येतोय डोळ्यावर,
गॉगल देऊ का? हा गॉगल घ्या ना, हे घ्या माझं.
सूर्य येतो डोळ्यावर. जाऊ दे, नको गॉगल नको आता.
ओ धरा, ओ घ्या.
हा असं बरोबर आहे. आता
व्हॉलीबॉल खेळतायत.
तू कुठे हे करतोय, टाकतो कुठे?
घ्या तुम्ही करा, मी घेतो.
अरे मी पूलमध्ये उतरली नाही आत्ता, कारण मला नाही भिजायचं आत्ता, मला भूक लागली खूप जास्त. आणि यांचं ना जेवण पण आहे, लंच डिनर सगळं इकडे अवेलेबल आहे, अनलिमिटेड आहे तेवढ्या पैशांमध्ये. किती पैसे आहेत ते मी तुम्हाला एंडला सांगते, चार्जेस किती आहेत काय आहेत ते. पण व्हेज नॉनव्हेज दोन्ही जेवण आहे. सो आता आणि त्यांच्या जेवणाची टेस्ट खूप चांगली असते. मी याआधी 2-3 वेळा येऊन गेली आहे म्हणून सांगते. फक्त हे आता नवीन प्रॉपर्टी त्यांनी बनवली, म्हटलं चला इकडे पण एकदा एक्सपिरियन्स करावा. पूलमध्ये खूप मजा केली आहे सगळ्यांनी. इकडे किचन आहे त्यांचं इन हाऊस आणि इकडे डायनिंग पण आहे. सो आता जेवण लावलं त्यांनी, बघू जेवणामध्ये काय मेन्यू आहे. हे काय आहे
हे अख्खा मसूर आहे, कोफ्ता,
आणि हे कोफ्ता, आणि इकडे काय आणि ओके.
डाळ, डाळ फ्राय, हे राईस.
ओके,
चपाती पप्पा.
ठीक आहे. जेवण हे बघा, चिकन आहे, एकदम घरच्यासारखी टेस्ट आहे, मस्त. ओ पप्पा, खाऊन सांगा कसं आहे.
कांदा
आणतायत ते का आणलं ना? कसं आहे का? मस्त आहे ना? जाम भूक लागली मला. बस बस, त्याच्या पाठीवर बस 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 बस.
बसवून दिलं नाही. लॉक लावून
कसा पसारा घातला रूम मध्ये बघ.
आपण रील बनवू,
आम्ही बोटिंगला चाललोय आता. पेरू घेतले होते येता येता, तर कसलं रील बनवू ते आता खात खात चाललोय.
रील बनवू थांब. ते पडायची ऍक्टिंग कर.
हा शाण्या, पडायची ऍक्टिंग कर रील साठी.
कर ना, सांगतो.
पडू का मी?
अरे खरं सांगतो, ऍक्टिंग कर पडायची, कर ना.
मला हौस नाही आली फेमस व्हायची. ते अरे ऍक्टिंग आली असती तर माझं युट्यूब चॅनल कुठे गेला असता आज. इमॅजिन कर तू.
म्हणून नाही गेला.
तेच ऍक्टिंग येत नाही म्हणून.